Enterprises, Chetan milking machine, Chetan chaff cutter, milking machine, single bucket, double bucket, all in one milking machine, chaff cutter, regular chaff cutter, Champion Pro chaff cutter.
ठीक आहे.
हां, Champion Pro chaff cutter, Champion chaff cutter.
okay.
Okay, ये वॉटर बाउल है, automatic water drinking bowl, cow and buffalo साठी.
काय काम करते ते? ओके.
हे फिडिंग बॉटल लहान वासरांसाठी येते. हे पेट्रोल इंजिन आहे.
ओके.
हे सर्व्हिसिंग मशीन येते, स्मॉल सर्व्हिसिंग मशीन.
ओके.
हे milking machine all in one, petrol engine, STP, milking motor वगैरे सगळं. लाईट गेल्यानंतर सुद्धा तुम्हाला याला वापरू शकताय तुम्ही, काय प्रॉब्लेम येत नाही.
काय किंमत आहे याची? काय किंमत आहे?
याची किंमत येते 38,000 किंमत आहे. आता प्रदर्शनमध्ये ऑफरमध्ये लावलेला आहे, 33,500ला आहे.
ओके.
ठीक आहे. हे तुम्हाला गाई म्हैशी दोन्हींसाठी मिल्किंग मशीन चालतं हे दोन्ही पण मॉडेल. ठीक आहे. हे आहे, हे चॅम्पियन मॉडेल आहे.
ओके.
यामध्ये पेट्रोल इंजिन आणि मोटर दोन्हीसाठी वापरता येते, दोन्हीवरती पण. त्याची कॅपॅसिटी तासाला 1 टन आहे.
किती HP आहे ते?
त्यामध्ये मोटरमध्ये घेतला तर 3 HP ते सिंगल फेस, पेट्रोल इंजिनमध्ये घेतला तर 6.5 HP petrol engine येते.
ओके. ओके.
ते आता रेग्युलर आपलं हे चाप कटर आहे, डबल स्पीडचा गिअरबॉक्स, स्टीलचा गिअरबॉक्स आहे. यामध्ये आता हे जोडून ठेवलेलं हे पेट्रोल इंजिन मॉडेल आहे. यामध्ये पण आपल्याला डिझेल इंजिनचं ऑप्शन आहे, पेट्रोल इंजिनचं ऑप्शन आहे, मोटरचं ऑप्शन आहे. ठीक आहे. तसे हे मिल्किंग मशीन, हे गाय म्हशी दोन्हीला चालणारं मॉडेल आहे. 10 गाईपर्यंत चालतं मॉडेल. याची किंमत 21,500 आहे. डिस्काउंट देऊन तुम्हाला आता 18,500ला आहे. तसंच हे सगळ्यात लहान मिल्किंग मशीन जे आहे, पाठीमागं गाय, हे लहान मशीन सगळ्यात 5 गाईपर्यंत चालतं. ह्याची किंमत 17,500 आहे. याला 1,500 रुपये डिस्काउंट देऊन सगळ्यात कमी किमतीचं मॉडेल 16,000 रुपयाला मिळते. आणि जर तुमचं दूध गोकुळला असेल, गोकुळ डेअरीला, तर आपले मशीन खरेदी केल्यानंतर गोकुळ संघाकडून सबसिडी 5,000 रुपये मिळते. सिंगल बकेट 5,000 आहे, डबल बकेटला 10,000 सबसिडी आहे. Okay, thank you.
Company कुठं आहे तुमची? नंबर, कॉन्टॅक्ट नंबर तुमचा.
आता तुम्हाला एक पाम्पलेटमध्ये आहे सगळे डिटेल्स. आपलं मेन कंपनी जे आहे ते माले मसूद, पन्हाळा, वारणानगरजवळ आहे. आणि नंतर जे आउटलेट आहेत, पहिला आउटलेट आहे निपाणीमध्ये आहे, दुसरं हातकणंगलेमध्ये, तिसरं आपलं अंकली मांजरी चिकोडी तालुका आणि लास्ट जे गडहिंग्लजमध्ये आहे. यामध्ये.